ज्या वेळेला कर वाढवला त्यावेळेला आपल्या देशाच्या वतीनं अमेरिकेचा साधा निषेध सुद्धा कोणी केलेला नाही किंवा हा कर इतका वाढवला कसा याबद्दल नाराजी सुद्धा व्यक्त केली नाही. आता नाराजी व्यक्त केली नाही, परंतु आता जो करार झालाय हा पूर्णपणे आपल्या देशावर अन्याय करणार आहे, आपल्या देशाचा आर्थिक कणा पार उद्ध्वस्त करणार आहे आणि शेतकऱ्यांच्यावर तर प्रचंड प्रमाणामध्ये अन्याय करणारा हा करार आहे. की आपण करार चुकीचा केला आहे, आपण करार देशातल्या उत्पादकांच्यावर अन्याय करणारा केला आहे, पण बोंब मारणारे तो करार आम्ही कसा उत्तम प्रकारचा केला आहे हा जो काही सांगण्याचा प्रकार देशामध्ये सुरू आहे हा देशाच्या दृष्टीनं फार मोठा हानिकारक आहे. आता पार्लमेंटचं अधिवेशन सुरू आहे. वास्तविक देशाच्या माननीय पंतप्रधानांनी येऊन या कराराचे संपूर्ण बारकावे सांगायला पाहिजे होते, परंतु तसं काही सांगितलं जात नाही.
आपण या ठिकाणी पाहिलं तर भारत अमेरिका यांच्यामध्ये ट्रेड डीलचा करार झाला आणि शेतकऱ्यांवरती अन्याय झाला आहे. आपण म्हणतो कोकणातल्या शेतकऱ्यांवरती अन्याय असो, महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांवरती अन्याय झाला आहे, कारण आंबा आणि इतर जे आहे ते फळ आहेत ते सुद्धा आता अमेरिकेत येणार आणि आपण जे पाठवलेले माल जे आहे त्याच्यावरती 18% कर आहे, पण त्यांच्यावरती काही नसणार आहे. आपले आमदार Bhaskar Jadhav सर काय सांगणार?
असं आहे की ज्या वेळेला अमेरिकेनं त्यांच्याकडचा जो माल आयात केला जातो त्याच्यावरचा कर कमी केला आणि आपल्याकडचा माल जो निर्यात होतो त्याच्यावर 50% कर वाढवण्याचं काम केलं. ज्या वेळेला कर वाढवला त्यावेळेला आपल्या देशाच्या वतीनं अमेरिकेचा साधा निषेध सुद्धा कोणी केलेला नाही किंवा हा कर इतका वाढवला कसा याबद्दल नाराजी सुद्धा व्यक्त केली नाही. आता नाराजी व्यक्त केली नाही, परंतु आता जो करार झालाय हा पूर्णपणे आपल्या देशावर अन्याय करणार आहे, आपल्या देशाचा आर्थिक कणा पार उद्ध्वस्त करणार आहे आणि शेतकऱ्यांच्यावर तर प्रचंड प्रमाणामध्ये अन्याय करणारा हा करार आहे. पण असे करार हे मोठ्या राष्ट्राच्या दबावाच्या पोटी करावे लागतात. पूर्वी हे असे करार झाले नसतील का? झाले देखील असतील, त्यावेळची परिस्थिती असेल त्यानुसार झाली. परंतु या कराराच्या वेळेला एक वैशिष्ट्य असं आहे की आपण करार चुकीचा केला आहे, आपण करार देशातल्या उत्पादकांच्यावर अन्याय करणारा केला आहे, पण बोंब मारणारे तो करार आम्ही कसा उत्तम प्रकारचा केला आहे हा जो काही सांगण्याचा प्रकार देशामध्ये सुरू आहे हा देशाच्या दृष्टीनं फार मोठा हानिकारक आहे. यापूर्वीचे राज्यकर्ते जर असा चुकीचा करार झाला तर कोणत्या कारणास्तव का आम्हाला अशा काही गोष्टी कराव्या लागल्या हे पार्लमेंटमध्ये सांगत असत.
आता पार्लमेंटचं अधिवेशन सुरू आहे. वास्तविक देशाच्या माननीय पंतप्रधानांनी येऊन या कराराचे संपूर्ण बारकावे सांगायला पाहिजे होते, परंतु तसं काही सांगितलं जात नाही. मी आपल्याला एक आठवण करून देतो, या देशाचे माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांनी जाऊन अणुकरार केला परदेशामध्ये जाऊन, आणि अणुकरार केल्यामुळं आजचे जे राज्यकर्ते आहेत, विशेष करून भाजपवाले, यांनी टोकाची टीका केली. परंतु त्याच डॉक्टर मनमोहन सिंगांनी पंतप्रधान या नात्यानं सभागृहामध्ये येऊन या करारामुळे भविष्यामध्ये काय फायदे होणार आहेत आणि हा करार करणं कसं गरजेचं होतं हे देशाच्या हिताच्या दृष्टीनं कसं योग्य आहे हे पटवून सांगितलं. कोणाच्या दबावाखाली हा करार आम्ही केला नाही, तर राष्ट्रहिताकरता कसा केला आणि त्याचे फायदे आता आपल्या सर्वांना दिसत आहेत. परंतु हा करार चुकीचा झालाय, पण आम्ही चुकीचं सुद्धा कसं बरोबर केलंय ही सांगण्याची स्पर्धा सुरू आहे.
सांगा.
त्यामुळं या विषयावर कितीही तुम्ही बोला, कितीही बोला, काही लोकांना अशी एक देणगी मिळालेली आहे की खोटं जे बोलतात ते सुद्धा लोकांनी खरं मानावं असं ते सांगण्याची कला आहे. त्यामुळं हा करार देशहिताचा नाही हे स्पष्ट आहे.
Bhaskar Jadhav आक्रमक होताना पाहायला मिळेल आपल्याला या विषयावरती?
असं आहे की याची चर्चा फार काही राज्यामध्ये होते असं नाही, याची चर्चा ही केंद्रामध्ये होते आणि म्हणून ती चर्चा या देशाचे विरोधी पक्षनेते माननीय राहुल गांधींनी उपस्थित केलेली आहे. म्हणून आता एक प्रस्ताव आलाय की राहुल गांधींना सदस्यत्व पदावरून बाजूला करावं, भविष्यामध्ये त्यांनी मतदानच करू नये, ते सदस्य होऊच नयेत, अशा प्रकारचा कायदा आणण्याची सभागृहामध्ये हालचाली सुरू आहे. त्यामुळं आक्रमकपणे आवाज उठवणं आणि तो आवाज उठवेल त्याचा आवाज कसा बंद करणं हे सध्या काम सुरू आहे.
म्हणजे की लोकशाही संपली असं म्हणायचं
ठीक आहे, आता याच्यावर काय किती बोललं ते किती बोललं तरी तितकंच
एकंदर आपण असं म्हणतो चिपळूण पंचायत समितीमध्ये त्रिशंकू झालेला आहे आणि साऱ्यांचं लक्ष आमदार भास्कर शेठ जाधव, आमदार शेखर निकुळ रावे, काय सांगाल सर?
नाही. माझ्यावर काय लागायचं काही कारणच नाही. माझी भूमिका स्पष्ट आहे, माझ्या भूमिकेमध्ये काय आडपडदा नाही आहे. आता कोणाची काय भूमिका आहे ती तुम्हाला माहिती आहे.
सर असे म्हणतात की जर वेळ आली तर मी शेठ बरोबर जाईन असं सरांचं मत येते, काय सर?
हा, म्हणजे जर तर, वेळ आली तर वगैरे.
तर
माझ्याकडे जर तरला फार काही महत्व नसतं. माझ्याकडे जर तर वगैरे काही नसतं, सरळ सरळ निर्णय असतो.
काय एकंदरीत वाटतंय पूर्णपणे आता आपण निवडणूक पाहिली, जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका झाली असेल, एकंदरीत निवडणुका पाहता शेठ तुम्ही इतके वर्ष राजकारणामध्ये आहात, त्या निवडणुका तुम्हाला पटतात?
असं आहे की निवडणुका ह्या कार्यकर्त्यांच्या निवडणुका आहेत. बऱ्याच वेळेला टीका ऐकायला मिळतात की पुढाऱ्यांच्याच पोरांना तेवढी तिकीटं दिली जातात, पुढाऱ्यांच्याच नातेवाईकांना फक्त इथं उमेदवाऱ्या दिल्या जातात, मग कार्यकर्त्यांनी काय सतरंजा उचलायच्या का, असा एक बोललं जातं. मी माझ्या मतदारसंघामध्ये 45 उमेदवार उभे केले.
त्याच्यामध्ये फक्त एका जागी मागच्या वेळेला निवडून आला होता म्हणून माझा मुलगा. सामान्यातले सामान्य कार्यकर्ते होते. लोकांनी काय केलं ते बघा. लोक काय म्हणतात, सुशिक्षित लोकांना तुम्ही संधी देत नाही. मी 45 मध्ये जवळजवळ 14 ग्रॅज्युएट झालेले उमेदवार दिले, 4 डॉक्टर दिले, एकालाही लोकांनी निवडून दिलं नाही. त्यामुळे तत्वज्ञान सांगायला, दुसऱ्याला उपदेश करायला आणि फार मोठा साळसूदपणाचा आव आणायला हे बरं आहे, परंतु प्रत्यक्षपणे मतदान द्यायची वेळ येते त्यावेळेला ही मतं कशी विकत घेतली जातात हे पाहिल्यानंतर मनाला वेदना होतात.
शेवटचा प्रश्न आहे, रोहित पवारांनी जे काही मुद्दे आता उपस्थित केले होते अजितदादांच्या बाबतीत, तुम्हाला काय वाटतं?
असं आहे की रोहित पवारांनी जे मुद्दे उपस्थित केले, अजितदादांचा अपघात की घातपात, हे केवळ रोहित पवारांच्या मनामध्ये नाहीये, हे सगळ्यांच्या मनामध्ये आहे. रोहित पवार ते बोलले, ते अधिक त्याच्यामध्ये स्पष्टता आणतायत, पण ज्या क्षणाला अजितदादाचा अपघात झाला आणि ज्यांनी ज्यांनी ते पाहिलं त्याच वेळेला या देशामध्ये आणि राज्यामध्ये प्रत्येकजण म्हणतोय की हा अपघात नसावा.